नमस्कार. उद्या आपण 24 एप्रिलसाठी मार्केट कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. आज जे सांगितलं होतं काल आपण त्याच पद्धतीनं मार्केट रिॲक्ट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता लेवल्स इतक्या इम्पॉर्टंट आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. या लेवल्स वरूनच मार्केट जे काय मार्केटला अप किंवा डाऊन जायचं आहे ही लेवल रिॲक्ट करूनच मार्केटला वरती किंवा खाली जावं लागतं, हे तुमच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे ह्या लेवल खूप महत्त्वाच्या आहेत. तर ह्या लेवल उद्यासाठी 24 एप्रिलसाठी पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. 24,300चा एक सपोर्ट आहे आणि या सपोर्टवरच मार्केट बंद झालेलं आहे. तुम्ही बघता इथं 24,300च्या आसपासच मार्केट बंद झालेलं आहे आणि उद्या डिसाईड करेल मार्केट की जर ह्याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे 24,300च्या वरती आणि 24,300च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे उद्या 24 एप्रिलसाठी 55,300चा एक सपोर्ट आहे आणि मार्केट बरोबर सपोर्टच्या जवळच आहे. तिन्हीच्या तिन्ही मार्केट ही सपोर्टच्या जवळ आहेत. त्यामुळे उद्या मार्केट डिसाईड करणार आहे की उद्या कुठं वरती अप की Gap-Down. त्यामुळे 55,300च्या वरती जर बँक निफ्टी ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,300च्या खाली जर ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. सेन्सेक्समध्ये लेवल आहे 80,000, सायकोलॉजिकल लेवल आहे 80,000 रुपये, राऊंड फिगर अंक आहे, हा खूप महत्त्वाचा आहे आणि मार्केट बरोबर या 80,000च्या जवळच क्लोज झालेलं आहे. तिन्हीच्या तिन्ही निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स हे तिन्हीच्या तिन्ही अगदी सपोर्टच्या जवळच क्लोज दिलेले आहेत. त्यामुळे उद्या खूप महत्त्वाचा दिवस आहे की मार्केट कसं गॅप अप होतं की गॅप डाऊन होतं आणि ज्या बाजूला जाईल तिकडं चांगल्यापैकी मार्केट उद्या जाऊ शकतं. जर गॅप अप झालं तर चांगलं वरती मार्केट जाऊ शकतं किंवा गॅप डाऊन झालं तरीसुद्धा चांगलं मार्केट डाऊन येऊ शकतं. त्यामुळे ह्या लेवल अतिशय महत्त्वाच्या आहेत. 80,000 हा सेन्सेक्समध्ये लेवल आहे सपोर्ट आणि 80,000च्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,000च्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकताय. काल आपण 77,300चा पुट दिला होता, 97 रुपयाला दिला होता आणि यासाठी कॅपिटल लागलं होतं 1940 रुपये आणि हा तुम्ही इथं बघू शकता की हा गेला आहे 118 रुपये 35 पैसे हाय गेलेला आहे. फक्त याच्यामध्ये रिटर्न्स 22% रिटर्न्स मिळालेले आहे, 427 रुपये प्रॉफिट मिळालेला आहे. आज आपण मार्केट गॅपअप होईल असा आपला अनुमान होता, त्यामुळं आपण 82,100चा कॉल दिला आहे. हा 96 रुपयाला दिला आहे आज आणि हा 105 रुपये 95 पैशावर आता क्लोज दिलेला आहे. बघूया उद्या काय होतंय आणि ह्या लेवल ॲक्टिव्ह होतात की नाहीत हे तुम्ही दररोज बघताय दररोज. त्यामुळं ज्या पद्धतीने मी तुम्हाला लेवल दिलेले असतात त्या पद्धतीने मार्केट उद्या ओपन झाल्या झाल्यास तुम्ही जर या सांगितल्या पद्धतीनं जर लेवल स्टडी करून घेतला तर तुम्हाला अतिशय चांगलं बेनिफिट होऊ शकतं, कारण बरीच स्टुडंट आपला कोर्स न केलेले सुद्धा अतिशय चांगलं प्रॉफिट घेत आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा बेनिफिट होऊ शकतो जर तुम्ही दररोज या लेवल स्टडी केला तर. तर येणारे बॅच आपले लवकरच चालू होते, त्यामध्ये हे सगळं शिकवलं जातं, कशा लेवल काढायच्या आहेत, स्टॉक ऑप्शनमध्ये कशा लेवल काढायच्या, सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉल करून ॲडमिशन घेऊ शकता. जर चॅनेल आवडला असेल तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.